मोड आलेल्या मटकीची उसळ झणझणीत, स्वादिष्ट आणि झटपट होणारी कशी करायची ते आपण बघणार आहोत. मटकी स्वच्छ धुवून घ्यायची. तेल गरम करायला ठेवलेले. मोहरी टाकायची, मोहरी तडकून द्यायची. मोहरी तडकल्याच्या नंतरच जिरे टाकायचे. जिरे तडकून झाले. कढीपत्ता, कांदा, उभ्या साईजचे 2 कांदे कट करून घेतलेले आहेत. कांदे आडव्या साईजचे चिरले तरी चालते. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांदा जास्त लाल होऊ द्यायचा नाही आहे, कमी गॅसवरच भाजायचं आहे. हळद हळद सगळीकडून मिक्स करून घ्यायची. 2 हिरव्या मिरच्याचे तुकडे येतं उभ्या साईजचे कट करून घेतले इथं. ह्याला सुद्धा तळसून घ्यायचं थोडंसं. एक टमाटर छोटे छोटे तुकडे करून घेतलेले इथं. हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे सगळं. 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धी वाटी शेंगदाण्याची फूट, मटकी टाकून घ्यायची आता. हे असं हलवून घ्यायचं सगळीकडून. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोथिंबीर टाकून घ्यायची सगळीकडे. प्लेट ठेवून घ्यायची आता. प्लेटमध्ये पाणी टाकून घ्यायचे. पाणी गरम झाल्यावर मटकीमध्ये टाकून घ्यायचे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.